नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आपण बघतोय PrideRIDERsir हे यूट्यूब चॅनल, ज्याच्या माध्यमातून आपण जो चॅप्टर चालू केलेला आहे CONGRENCE OF TRIANGLE, तेरा पॉईंट दोन प्रॅक्टिस सेट आहे, तेरा पॉईंट एक ऑलरेडी झालेली आहे आणि तेरा पॉईंट दोन ही लगेच बेसवर आहे, ज्या प्रॉपर्टी अगोदर होत्याच त्यांच्या बेसवर. ठीक आहे, अच्छा तर बघूया याच्यात काही क्वेश्चन्स आहे. तर काय काय बघा, each pair of triangle given the below part show identical marks and congruent state the test and one of the corresponding vertices by which triangle in each pair of congruent and remaining congruent part. म्हणजे पहिले टेस्ट सॅटिस्फाईड करा, काय सारखे दिसतंय, काय कॉन्ग्रुएन्स आहे, साईड आहे का अँगल आहे का. ठीक आहे, हे प्रूव्ह करून तुमच्याजवळ जे आपण टेस्ट आहे, साईड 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 टेस्ट आहे, साईड अँगल साईड टेस्ट आहे, अँगल अँगल साईड आहे, अँगल साईड आहे, अँगल आहे, ठीक आहे, राईट हायपोटेनियस साईड आहे. तुम्हाला जे प्रूव्ह करायचंय ते करू शकतात. ठीक आहे, या बेसवर जो रिमेनिंग पार्ट राहणार तो मात्र तुम्हाला शो करायचा, त्याला सीपीसीटी रूल म्हणतात. काय म्हणणार बोला? Corresponding part of congruence triangle. काय म्हणणार बोला? Corresponding part of congruence triangle. आता हा जो ट्रायंगल दिसतोय तर या ट्रायंगल मध्ये बघा, हा अँगल एस नाईन्टी डिग्रीचा आहे आणि हा अँगल बी पण किती डिग्रीचा आहे रे? नाईन्टी डिग्रीचा. आणि हा एम अँगल आणि हा टी अँगल आपण अल्टरनेट अँगल आहे आणि अल्टरनेट अँगल सारखे असतात. ठीक आहे, का नाही राहत राहतात. ठीक आहे, हे दाखवू शकता, एक कॉमन साईड दाखवू शकता, हायपोटेनियस दाखवू शकता, दोघांमध्ये हायपोटेनियस आहे, ही साईड ही साईड पण आहे, बऱ्याचशा काही गोष्टी सेम आहेत. ठीक आहे, मग ही साईड साईड नंबर तुम्ही दाखवू शकता. काय दाखवणार बोला? <clears throat> तुम्ही दाखवणार एन ट्रायंगल, दोन ट्रायंगल आहे, काय नाव आहे? M S T, M S T and triangle दुसऱ्याचं नाव काय? टी बी एम. काय रे? T B M. मग साईड साईड जे जो आयडेंटिकल पार्ट आहे तो लाव दाखवून द्यायचा. Side M S, side M S हा कॉन्ग्रुएंट आहे कोणाच्या इतका रे? नाही, टी बी इतका, साईड टी बी इतका. आणि अँगल एस हा राईट अँगल आहे आणि कॉन्ग्रुएंट आहे तर अँगल बी सोबत, right angle, right angle, right angle. ठीक आहे, आणि जो एक साईड दिसती तुम्हाला common side M T, side M T हे कॉन्ग्रुएंट आहे साईड एम टी सोबतच, साईड एम टी सोबत. आणि हा हायपोटेनियस आहे. मग कोणती टेस्ट लावू रे सांगा? हायपोटेनियस आहे कोणती? दोन्हीचे दोन्ही ट्रायंगल एम एस टी हे कॉन्ग्रुएंट आहे ट्रायंगल टी बी एम सोबत. काय? टी बी एम. कोणती प्रॉपर्टीनुसार? हायपोटेनियस. काय हायपोटेनियस साईड टेस्ट कोणता? हा आर एच एस ना, by R H S, R H S, right height, right हा, hypotenuse side, right angle hypotenuse side test. ठीक आहे, यानुसार सांगू शकता. बाय सीपीसीटी काय? सीपीसीटी नुसार काय? Congruence part of corresponding corresponding part of congruent triangle, C P C T T आहे काय? C T. मग करस्पॉन्डिंग पार्ट काय? M S T. हा, हे कॉन्ग्रंट आहे कोणासोबत? Corresponding part M S T सोबत कोण आहे? T B M, right. Remaining part काय काय सांगा? साइड, साइड खालची साइड सांगा, एस टी. हा, कॉन्ग्रंट आहे साइड, हा बी एम सोबत. अजून काय सांगा? अँगल सांगा, angle angle T M S, T M S हा कॉन्ग्रंट आहे ट्रायंगल कोणासोबत बोला? टी एम एस सोबत, एम एम टी बी सोबत, एम टी बी सोबत. अजून काही दिसते का? बस, अजून काही सांगता येणार का? नाही. अजून काही दाखवायचं तर दाखवा. हा अँगल, हा अँगलही दाखवू शकता तुम्ही. हा अँगल सांगा, M T S, angle M T S congruent आहे अँगल सांगा एम टी बी सोबत. कोणासोबत? हा, एम टी एस सोबत. हा सांगा T M B, T M B कोणता रे? टी एम बी. झाले का? तीन लोक दिसताय का? तीन आहे. हा काय? Corresponding part, corresponding corresponding part, corresponding part of काय? Corresponding part of congruence triangle, congruence congruence triangle, congruence triangle. ठीक आहे, लिहू शकताय. ओके, जाऊया पुढचा प्रश्न घेऊया. चला, ओके, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे. अच्छा, नेक्स्ट क्वेश्चन. आता हा क्वेश्चन आहे, लगेच सांगू शकता तुम्ही. काय सांगणार बोला? ही एक साइड आहे, ही साइड, ही साइड, हा अँगल, हा अँगल, हा अँगल आणि परत ही साइड, साइड, मग साइड अँगल साइड. मग सांगा ट्रायंगलचे नाव सांगा दोन्ही ट्रायंगल. हा सांगा, P R Q, P R Q लिहा, P R Q and triangle P R Q, T R S, T R S, P R Q आणि टी आर एस, बरोबर का? अँगल पी आर क्यू आणि T R S. Side, side सांगा, पी ए हा कॉन्ग्रंट आहे साइड सोबत. सांगा पी आर सोबत कोण आहे? T R.
P R P R P R P R P R P R P R हा साइड टी आर इतका. दुसरं सांगा अँगल, अँगल सांगा. अँगल पी आर क्यू हा कॉन्ग्रंट आहे, पी आर क्यू कॉन्ग्रंट आहे अँगल एस आर टी इतका. हा इथं गिवन आहे, इथं काय रे गिवन, इथं काय अपोजिट अँगल, काय अपोजिट अँगल. नंतर अँगल, अँगल साइड, साइड आहे, सॉरी साइड काय राजा हो बोला, साइड सांगा रे, पटकन सांगा साइड. दुसरी आर क्यू हा कॉन्ग्रंट आहे साइड, हा आर क्यू कॉन्ग्रंट आहे एस आर. हा गिवन, गिवन आहे ना, म्हणून दोन्हीचे दोन्ही ट्रायंगल काय पी आर क्यू हे कॉन्ग्रंट आहे कोणा इतके ट्रायंगल टी आर एस सोबत. बाय कोणत्या टेस्टनुसार बोला, by side angle side angle side. हा आता रिमेनिंग पार्ट सांगा, remaining part of triangle. Side P Q, side P Q congruent आहे साइड टी एस. दुसरं angle Q, angle S, angle S, angle P आणि अँगल टी, अँगल टी. आणि बाय कोणत्या रूलनुसार C P C T, C P C T corresponding part of congruent triangle, corresponding part of congruent triangle. झालं काय अडचण? हम्म ओके, नेक्स्ट बघूया, छोटीशी एक्सरसाइज ही लगेच घेऊन टाकू. आता हे दोन ट्रायंगल पहा, बघा सांगा काय काय दिसतं. इथं अँगल आहे, इथं काय, हम्म इथं अँगल, हा ही साईड, साईड तर दिली नाही, पण हे अँगल, हे अँगल, हा अँगल, हा अँगल, परत ही साईड कॉमन, हा अँगल, हा अँगल, परत साईड, अँगल अँगल साईड. कोणती टेस्ट? अँगल अँगल. सांगा ट्रायंगलचे नाव सांगा, ट्रायंगलचे नाव सांगा, पहिल्या ट्रायंगलचे नाव सांगा, A C D, A C D and triangle. दुसरं नाव सांगा. हा एच आहे का? अच्छा, H triangle H C D, हा, and H C D and triangle F triangle F C D, H C D आणि एफ सी डी. ठीक आहे, दोन्ही ट्रायंगल झाले. अच्छा, एच सी डी आणि काय एफ सी डी. मग अँगल सांगा, angle H angle H congruent आहे अँगल एफ सोबत, गिवन गिवन आहे ना.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो.
हा, आणि angle H C D congruent आहे अँगल एफ सी डी सोबत, हे पण गिवन आहे. हा, साईड सांगा, साईड सी डी कॉन्ग्रंट आहे साईड सी डी सोबतच. हा, कॉमन साईड काय म्हणणार बोला ना, कॉमन साईड. म्हणून ट्रायंगल एच सी डी हे कॉन्ग्रंट आहे ट्रायंगल कोणासोबत, एफ सी डी सोबत. बाय बाय सांगा, by angle angle side test. मग आता अँगल अँगल साईड टेस्ट नुसार झालं नाही, मग तुम्ही लिहू शकता एच सी डी हा करस्पॉन्डिंग पार्ट आहे एफ सी डी सोबत, कोणासोबत, एफ सी डी. व्हर्टायसेस काय, व्हर्टायसेस. आता रिमेनिंग साईड सांगा, साईड कोणकोणत्या राहिल्या. साईड एच डी कॉन्ग्रंट आहे साईड एफ डी सोबत, नंतर angle H D C congruent आहे अँगल एच डी सी सोबत F D C, F D C. अजून काय आहे बघा, हा अजून काही साईड वगैरे आहे? अँगल दाखवला, साईड दाखवली एक, हम्म कोणता अँगल राहिला बघा, हा एच डी, हा कोणता राहिला बघा, हे बघा हा अँगल झाला, हा अँगल झाला, हा अँगल झाला, हा अँगल झाला, ही साईड झाली. ही साईड सांगा ना कोणती साईड, सी, हा आणि साईड एफ सी का, by C P C T, C P C T, C P C T म्हणजे काय, corresponding part of congruent triangle, बरोबर आहे का? जाऊन घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्यायचं. ठीक आहे, आता किती राहिले, लास्ट क्वेश्चन आहे का बघा. In the adjacent figure segment A D congruent आहे सेगमेंट ई सी सोबत, which additional information needed to show that triangle A B D, okay, and E B C, E B D आणि E B C will be congruent by A A test. कोणत्या टेस्टने दाखवायचे?
हम्म बोला. ही साइड आणि ही साइड सारखी आहे. काय साइड की? इकडे लक्ष द्या. आपल्याला दाखवायचं ए ए टेस्टने, ए ए साइड टेस्ट. मग हा एक अँगल झाला, हा एक अँगल झाला, दिसते का? एक हा एक अँगल झाला, हा एक अँगल झाला, म्हणजे अँगल हा एक अँगल झाला, अँगल हा एक अल्टरनेट अँगल, आणि ही साइड ही साइड झालं का? ए ए टेस्टने दाखवू शकता. ट्रायंगलचे दोन नावं सांगा, ट्रायंगलचे दोन नावं सांगा. Triangle B A D and triangle बोला B A D B C B C E B C E सांगा रे. ऐ angle A B D congruent आहे angle A B D C C B E E सोबत बाय अपोजिट अँगल. बाय काय? Opposite angle. Opposite angle congruent असतात ना. हा, नंतर अँगल अल्टरनेट दाखवू. Angle B A D congruent आहे अँगल बोला बी ए डी सोबत, बी सी ई सोबत. हा, हे बाय अल्टरनेट अँगल. काय अल्टरनेट अँगल पण कसे असतात? कॉन्ग्रंट असतात. काय असतात? आता साईड सांगा. Side side A D congruent आहे side E C E C हा ई सी किंवा सी बाय गिवन, गिवन आहे ना, गिवन म्हणून सांगणार ट्रायंगल बी ए डी हे कॉन्ग्रंट आहे, कॉन्ग्रंट आहे ट्रायंगल बी सी ई सोबत बाय कोणती टेस्ट रे? A A S. Okay, clear? काय अडचण? इथं हा चॅप्टर माझ्या मते झालेला आहे वाटतं. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्राईड ग्रुप ऑफ एज्युकेशनला लाईक करत राहा, PrideRIDERSir YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्युअसली लेक्चर बघत राहा. धन्यवाद.